नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण आलेलो होतो कोल्हाडी या गावात. होय, बोडवड तालुक्यातील कोल्हाडी या गावामध्ये आपण आलो होतो आणि इथं जे आपण बघितलं ते खरं तर इथले जे इंजिनियर आहेत, इथले जे ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, यांना तर खरं तर अवॉर्डच द्यायला पाहिजे. कारण दलित वस्ती सुधारसाठी शासनाकडून आलेल्या लाखो रुपयाचा कशी विल्हेवाट लावली जाते हे खरंच आपल्याला या कोल्हाडी गावातील सरपंच आणि ग्रामसेवकाकडून आणि ज्या इंजिनियरने या गटारी बांधल्या असेल त्यांच्याकडून शिकायला पाहिजे की काय असं वाटायला लागलंय. शासनाकडून आलेला लाखो रुपयाचा खर्च, त्यात यांनी गटारी तर बांधल्या, मात्र त्याला योग्य तो निचरा न देता सरळ भर चौकात आणून त्याला सोडून दिलं. म्हणजे जो अख्ख्या गावाचा जो कचरा असेल, अख्ख्या गावाची जी घाण असेल, अख्ख्या गावाची जे नालीमध्ये वाहणारं जे खराब पाणी असेल ते यांनी गटार बांधून भर चौकात आणून सोडून दिलं. म्हणजे काय, गटार याच्यासाठी असते का की अख्ख्या गावामधला जो कचरा आहे तो भर चौकामध्ये सोडून देण्यासाठी, की व्यवस्थितरित्या योग्य त्या ठिकाणी त्याला संपुष्टात आणण्यासाठी? मात्र तसं या ठिकाणी दिसत नाहीये. तर या ठिकाणी ते सुशोभीकरण करायला पाहिजे होतं, यांनी सुशोभीकरण तर केलेलंच नाहीये. मात्र गावाचा कचरा, वस्तीचा कचरा भर चौकात आणून सोडला आणि गाव अक्षरशः दुर्गंधीयुक्त होण्याच्या मार्गावर आहे. येण्या जाण्यासाठी हा प्रमुख मार्ग जरी असला तरी प्रत्येकाला या घाणीतून, घाणीच्या साम्राज्यातूनच मार्गक्रम करावा वाटत आहे. येताना या घाणीचं दर्शन घेतल्याशिवाय गावामध्ये एंट्रीच होत नाही की काय, अशी सद्यस्थिती बोडवड तालुक्यातील कोल्हाडी या गावची झालेली आहे. खरंच कोण असतील बरं हे इंजिनियर, कोण असतील हे ग्रामसेवक आणि कोण असतील हे सरपंच? यांनी पैशाच्या मोहामाई हे अपूर्ण काम केलं का? यात देखील मोठा भ्रष्टाचार असू शकतो का? यात देखील पर्सेंटेजचं प्रमाण हे कमी अधिक झाल्यामुळे इथं अर्धवट काम सोडण्यात आलेलं आहे की काय, असं चर्चेचा विषय मोठ्या प्रमाणात झालेला आहे.